शाबास, जाव्या. शिव बिना शक्ती नाही, शक्ती बिना शिव नाही. अर्धांग पार्वती ग शंकरजी आणि कर्ण होतं भगवंताले. जाव्या, तुना साठी मोठा मोठा धाम सोडा. आले देवाच्या मनात. साधू संत येती घरा. चित्रकूट पर्वत पे बडी साधू संतन की भीड़. अरे चंदन घसाई आणि बाई तिलक करे. भक्तीना सार है, सज्जनना मेला है आणि भक्तीना गाथा है. बजाव. पतिव्रता माता तुझी देवावर आणि मी सतयुग रेणुका, राजा रेणू माता भोगावती, तेसना उतरे मी अवतार लिधा. आणि रेणुका मी पती सेवामा लागलो. गंगा भारतीना काटले जावानं, आंघोळ स्नान बनावानं आणि वावणी पिंड पाडानं. त्या पिंडले बेल फूल पुष्प वाहवानं आणि देवाधिदेव महादेवनी सेवा सेवा करानं. शाबास. तीनों लोकनी घागर, सप्त पाताळनी चोमड आणि रेणुकाबाई मी गंगा काठे जावाना. सप्त पाताळनी चोमड, तीनों लोकनी घागर आणि गंगा भागीरथीना काटले जावानं, आंघोळ स्नान बनावानी आणि वावणी पिंड करानं. त्या पिंडले बेल फूल आणि पुष्प वाहवानं आणि दोन्ही हात तिसरा मस्तक आणि भगवानले प्रधानानी जी समा म्हणू मनोरथ आहे आणि ती पुरी करानी. मग ते मा म्हणले आले देवाच्या मनात साधू संत येती घरा आणि कौशल कर्ण होतं आणि मृत्यू लोकमा सिक्का बजा. जाव्या मना पण पण होता.
कष्टा बिना फळ नाही, भाव बिना भगवान नाही. आणि संत तुमना बिगर आमना देव लोकसना उद्धार. मग तेमा देवनी म्हणेले, पाणी रे पाणी, देखो भाई जिसने मिलाया. तेमा देवनी म्हणेले, भकट बुरा, 13वी स्थिति का जल जला. का नको जागेगा तो सोएगा तो भाई. तेमा कौशल माले करणं. काही दिन काही काट्यात आणि त्या लिंगमा भगवाननी अवतार लिधा. त्या लिंगमा भगवाननी अवतार लिधा. आणि माले काहीतरी कौशल बजाव. पिंडमा अवतार करू का पाणीमा जाऊ? काही वांधा नाही. जाव्या. तीनो लोकनी चोमड, सप्त पाताळनी चोमड, तीनो लोकनी घागर आणि रेणुकाबाई मी पती सेवासाठी गंगा भारतीना काठ लेगो. का नको मी पतिव्रता माता तुझी देवाभर आणि कौशल माले करणं. आणि ठग पाणी मी पाणीमा जोयाले आणि नजर गई मना गंगा तई. ठग पाणी मी माता मी जोयाले लागलो. मना मनमा जाव्या, मना मनमा विकल्प आणि संकल्प होना. या जागावर जर मना पती असता तर या पाणीमा सुद्धा मी अशी जलक्रीडा. बंधू करत त्यांनी माफ आणि चावणारले पाप. पतिव्रताना नेम बंधू, सप्त पाताळनी चोमड, पाणीमा टाकता विगरी गई आणि घागरमा पाणी येतात आणि पदरे पाणी मन येईना. आणि बंधू घडता मोडता घडता मोडता दिनना 12 वही ग्यात. आणि मनमा विकल्प आणि संकल्प, मी काही पाप कर नाही, मी काही चंडाळ कर नाही. आणि बंधू या जगना पाटोळ सर्व मना बाप आणि भाऊ समान. आणि वावनी घागर का बनत नाही आणि तीनो लोकनी चोमड काही सिद्धता पवित्र होत नाही. पाणीमा टाकता विगरी जाय आणि रेणुका मी माताना बाल केवड्या तोडाले.
मग तुम्हीच म्हणत बंधू, धाकला मोठानी मान मर्यादा पद्धत आणि धाक पाहिजे. धाक शिवाय काही नाही. पहिले म्हणत बंधू, काय म्हणत रे बंधू? जाव्या.
तो सांग मी मोठा, तो सांग मी मोठा.
बंधू.
बटा मास्तर पण शाळा गुरु कोणी?
शाबास. तेव्हा भगवानी म्हणे नमे सो जळे तो सबर का फल तेव्हा भगवानी म्हणे दया क्षमा शांती तिथे भगवानना कीर्तन है, भगवानना गाथा है.
भारी परे. परे. मीठा होता है. देवाची वस्ती.
आणि कौशाल करणं होतं. घडता मोडता, घडता मोडता दिनना 12 हुया. आणि पती मना जमत गेले 12-12 कोस न समजे. ऋषी जमत हो तपस्या ऋषी होता. आणि कौशाल माले मी आदि माया शक्ती मा रेणुका, मी घाई घाई रडाले लागनो. माताना बाल मी केवड्या तोडाले लागनो. मना मनमा काही विकल्प नाही, मना मनमा काही संकल्प नाही. मी काही पाप वासना दोषण मी करत नाही. आणि तरी वावणी घागर का बनत नाही. आणि सापनी चोमड होत नाही. आणि पदरे पाणी आणि मी घाई घाई रडाले लागनो. नित्य दुःखाने वेड जाई. आणि जमत तपस्वी ऋषी होता. आणि भगवान जमदग्नीले 12-12 कोस न समजे. आणि भगवान बंधू ताडत बडत कराले लागना. आणि उनु मी रेणुका आणि पती सेवाना खंडन जाया. पदरी पाणी उन नाही, चला रांगोळी जाही नाही. आणि पतीना चरण मी चुवान. शाबास. मी म्हणा जाव्या मोती पव्याना असो पाडतुनु. माताना बाल मी केवड्या तोडतुनु. आणि आश्रमना बाहेर मी उभी.
आणि तेवढा मा समजी गे मना भरतार. ये रेणुका, तू पापी चंडाळ, तू विनाश है. तू मना कुट्यामा पाय लावू. आणि बंधू मी घाई गडबडे लागलो. मना मनमा विकल्प आणि संकल्प. या जगना पाटोर सर्व मना बाप आणि भाऊ सन्मान है. मी वाईट कृती करी नाही आणि वाईट मी मार्गदर्शन करत नाही. पण बंधू शाबास. म्हणतस ना रे, भगवानी म्हणले मट्टी के पुतळा हीर दे बेटी शारदा, अरे तीन देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश.
मट्टी में जाएगा. करके बेटे महेश.
नाही तो बंधू, भगवानी देले भाकना. पायमा काय, भूमीमा काय, मुखमा काय, शरीरमा कितला आहे बंधू? 14 रत्न दी है. शिव बिना शक्ती बिना अर्धांग अर्धांग तुमनासाठी अनेक अवतार मी धारणा करा.
शिव नाही. पार्वती. शंकर.
तुमनासाठी मोठा मोठा पहाड झुडूप पार पर्वत, तुमनासाठी अनेक डोंगर मी खेटे तुमना उतर. का नको? विचार भगवानी करा. ये रेणुका, तू पापी चंडाळ विनाश है. मना कुट्यामा पाय बजाव. पिताश्री, पती परमेश्वर, काही पाप दंडनी शिक्षा देवालो हुई, तर मी पाप दंडनी शिक्षाले तयार है.
तयार है.
बंधू, मी काही गलती करी नाही, मी काही वाईट कृत्य कर नाही आणि मना हातून काही वाईट काम ना, पण आते करणं पडे का? सर्व गोष्ट विलास पण भरमले विलास का? भरममुळे काही घरे आज बंधू. ठीक आहे. तुम्हीच म्हणता, जेना मनमा भरम, जेना मनमा जर, साधू संत महात्मा पुण्यवान आहे. करा भगवान विचार आणि कौशल वाले करणं होतं. पिताश्री ज्याप्रमाणे पती परमेश्वर, मी तुमनी धर्मपत्नी है. जे काही तुमले पापदंडनी शिक्षा देणी हुई, तर मी पापदंडनी शिक्षाले आधी माया, मी तुमना भक्तीनी पापदंडनी शिक्षाले मी तयार है. बजाव! पुन्हा भगवानले कुर. आसाठी मारी पुत्रुस भगवाननी आसाठी मारी पुत्रुसले आते काही कधी रेणुका ते छेडछेड करणार आहे. आणि रेणुकाले काही पाप दंडनी शिक्षा आपले आणि म्हाका मारा पुत्रुसले चार पुत्रू हारो हार आणि मला जगदंबाले कौशल करणं आणि मना भक्तीना सारी निशाणी माले लावणी होती. चारे पुत्रू हारो हार जमदग्नी ऋषी काही ऐकता आणि माले कौशल करणं होतं.